आहे तुमचं स्वाद घरचामध्ये. आज आपण सोपा साध्या पद्धतीचा उपवासाचा पदार्थ बनवणार आहोत, जो की तो वीस मिनिटात तयार होतो आणि तो खायला पण खूप क्रिस्पी आणि छान लागतो. लहानापासून तर मोठ्यापर्यंत हा पदार्थ सर्वांना आवडेल. तर चला आपण बघूया त्याची रेसिपी. आपण एक घेतलेला आहे पॅन, त्याच्यामध्ये आपण एक वाटी साबुदाणा टाकूया. तो आपण एकदा दोन एक मिनिटं मस्त व्यवस्थित भाजून घेऊया. हा, आता आपले दोन मिनिटं झाले आहेत. आपण हा आता कशात तरी काढून घेऊया. अर्धा वाटी आपण शेंगदाणे घेतलेले आहेत, हे पण आपण भाजून घेऊ आणि मिक्सरमधून मग आपण दळून घेऊ. आता शेंगदाणे पण आपले झालेले आहेत. आता आपण हे पण मिक्सरमधून दळून घेऊ जाडसर. आपण पहिले साबुदाणा टाकू, त्याच्यामध्ये आपण दोन मीडियम बटाटे टाकू, अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट टाकू, दोन मीडियम मिरच्या टाकू, एक चमचा जिरा पावडर टाकू, अर्धा चम्मच आपण चिली फ्लेक्स टाकू, थोडीशी अद्रक टाकू आणि चवीनुसार मीठ टाकू आणि कोथिंबीर टाकू आवडीनुसार. ज्यांना आवडत असेल त्यांनी टाका, उपवासाला खात असेल, आणि ज्यांना आवडत नसेल त्यांनी स्किप करा. आपण हे सर्व मिश्रण एकत्र मिक्स करून घेऊ आणि आपण जसं पुरींना मळतो तसं मळून घेऊ. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता जवळपास आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हे लाटून घेऊया. आता हा आपण एवढ्या साईजचा गोळा करून घेऊया आणि आता आपण तो लाटून घेऊ. पहिले आपण पोळपाटला असं तेल लावून घेऊ आणि एवढी आपण कणिक घेऊन घेऊन या लाटायला.
आता ही आपण अशी लाटून घेऊया. आता ही आपण कापून घेऊ. आता हे आपण कापून घेऊ. हे बघा, तयार आहे आपला. आता आपण हे तळून घेऊ. अजून थोडीशी होऊ देऊ. हे बघा, दिसायलाच किती छान दिसतंय. तयार आहेत. आता आपण हे काढून घेऊ आणि आपण जसे हे काढले तसे आपण बाकीचे पण काढून घेऊ. कुरकुरीत साबुदाण्याचे Fingerchips. तर चला आता आपण हे सर्व करून घेऊया. तयार आहे आपले उपवासाचे कुरकुरीत Fingerchips. बघू शकता तुम्ही किती क्रिस्पी आहेत ते आणि दिसायला क्रिस्पी आणि मधून मस्त सॉफ्ट आहेत आणि त्याची ही चटणी आहे. तुम्हीही ट्राय तुम्हीही करू शकता आणि मला नक्की सांगा कशी झाली आहे. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ आणत जाईल.